समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. बोरगाव गावचे सुपुत्र सेवानिवृत्त विस्तार अधिकारी श्रीपाद आप्पाजी जोशी यांचे दिनांक 12 एप्रिल रोजी मिरज येथे अल्पशा आजाराने निधन झाले. उत्तम वक्ते, मनमिळाऊ स्वभाव, सर्वांचे लाडके, बहुलोकसंपर्क, बहुश्रुतता, सर्व वयोगटात रमणारे, कुस्तीची व गाण्याची आवड, साहित्यामध्ये रस, सुंदर हस्ताक्षर असे विविध पैलू त्यांच्या अंगी होते. त्यांच्या आकस्मिक निधनाने तासगाव तालुक्यातील बोरगाव आणि पंचक्रोशीमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, मिरज, कवठे महांकाळ, खानापूर, विटा तालुक्यांमध्ये ग्रामीण विकासामध्ये मोठे योगदान दिले होते. ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी अशा विविध स्तरांवर त्यांनी एकूण 35 वर्षे सेवा बजावली. जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय अनेक पुरस्कार मिळवण्यामध्ये यांचा महत्त्वाचा वाटा होता. राज्य शासनाच्या ग्रामीण विकास विभागातर्फे दिला जाणारा गुणवंत कर्मचारी पुरस्कार, आदर्श विस्तार अधिकारी पुरस्कार, आदर्श ग्रामसेवक पुरस्कार यांना प्रदान झाला होता. सांगली जिल्ह्यामध्ये निर्मल ग्राम, इको व्हिलेज, तंटामुक्ती अभियान, गाडगेबाबा अभियान, बचत गट प्रकल्प अशा सर्व ग्रामीण भागातील सरकारी योजना राबवण्याचे मोलाचे काम त्यांनी केले. शेतीमध्ये विविध प्रयोग आणि कल्पक योजना राबवण्याचे कार्य त्यांनी केले. तासगावमधून थेट पुण्यामधील मोठ्या सोसायट्यांमध्ये द्राक्ष, बेदाना विक्रीची सुरुवात त्यांनी केली होती. आधार प्रतिष्ठान बोरगावचे संस्थापक सदस्य म्हणून त्यांनी बोरगाव गावामध्ये सामाजिक कार्याची सुरुवात केली होती. ते आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक, शेतीविषयक आणि आरोग्यविषयक उपक्रम बोरगावमध्ये राबवत होते. त्यांनी गेल्या 6 वर्षांपासून बोरगावमध्ये आधार व्याख्यानमाला सुरू केली होती. साहित्यिकांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार प्रदान करत होते. त्यांनी बोरगावमध्ये आधार मोफत वाचनालय सुरू केले होते. या वाचनालयाला पुस्तकाचे गाव योजनेतून मोठा निधी त्यांनी मिळवून दिला होता. महिला बचत गटासाठी त्यांनी मोठे कार्य उभे केले होते. आधार प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी बोरगावमध्ये लहान मुलांसाठी क्रिएटिव्ह स्कॉलर्स इंग्लिश स्कूल उभारले होते. त्यांच्या निधनाने साहित्य क्षेत्रामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. श्रीपाद आप्पाजी जोशी यांचा रक्षा विसर्जन कार्यक्रम सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता बोरगाव येथे होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.